उद्धव ठाकरेंनी लातूर, धाराशिव आणि इतरत्र जाऊन पाहणी केली आणि शेतकऱ्यांच्या व्यथा जाणून घेतल्या. यावेळी नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या साठी मदत करण्याची मागणी उद्धव ठाकरेंनी सरकारकडे केली. तर शेतकऱ्यांना मदत न केल्यास रस्त्यावर उतरू असा इशाराही उद्धव ठाकरेंनी दिला.
आम्हाला काय त्यांचं जे ठरलं तुमचं ते आम्हाला मान्य आहे, पण सरसंग सगळं
दादा, मी ठरवणार कोण नाही.
आमची मागणी आमची मागणी तुमच्याकडे विनंती आहे आमची तुमच्याकडे.
सोबत करायला आलेलो आहे, साथ द्यायला आलेलो आहे. हा, आणि तुमचा आवाज तिकडे व्यवस्थित. हा, तर म्हणून मी आत्ताच जर का जे झालेलं नुकसान आहे त्याची साफसफाई करायला गेलं तरी त्याच्या दुपटीने खर्च येणार आहे. म्हणजे ही एक प्रकारे शेतकऱ्यांची सरकार थट्टा करते. आपल्या बाजूचं जे राज्य आहे म्हणजे punjab, त्या punjab मध्ये सुद्धा गेल्या काही दिवसांपूर्वी असंच संकट आलं आणि तिथल्या आप सरकारने जी मदत तिथल्या शेतकऱ्यांना दिलेली आहे, जाहीर केलेली आहे आणि ती कालबद्ध मर्यादेमध्ये जाहीर केलेली आहे, ती जवळपास हेक्टरी पन्नास हजार रुपये. punjab सारखं राज्य जर एका हेक्टरला पन्नास हजार रुपये देऊ शकत असेल तर maharashtra ने द्यायला काहीच हरकत नाहीये. पीएम केअर फंडातून माझ्या शेतकऱ्यांना कर्जमुक्त करा, नाहीतर शेतकऱ्याला पर हेक्टरी पन्नास हजार रुपये द्या. ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ह्या पंतप्रधानांनी एक विश्वगुरू म्हणून आपल्या शेतकऱ्यांची घे काळजी घ्यायला त्यांना काही हरकत नाहीये. म्हणून ही काही जबाबदारी ही पंतप्रधानांनी घ्यायला पाहिजे. परत सांगतो, पीएम केअर फंडातून भरघोस मदत म्हणजे शेतकऱ्यांना ते कर्जमुक्त करू शकतात, एवढे पैसे त्यांच्याकडे त्या केअर पीएम केअर फंडामध्ये आहेत. जर पीएम केअर फंड आत्ता वापरणार नसाल, मुख्यमंत्र्यांची योग्य वेळ आत्ता येणार नसेल तर योग्य वेळ येणार कधी आणि पीएम कोणाची केअर घेत आहेत हे सुद्धा आम्हाला कळू द्या. माझी अपेक्षा आहे दिवाळीच्या आत, कारण मुख्यमंत्र्यांनी काल तसं घोषणा केलेली आहे, दिवाळीच्या आत मी दिवाळीच्या नंतर परत एकदा मराठवाड्यामध्ये येणार तर आहेच, पण शेतकऱ्याला जर का या सरकारने कर्जमुक्त केलं नाही तर कर्जमुक्तीसाठी शेतकऱ्याच्या खांद्याला खांदा लावून शिवसेना रस्त्यावरती उतरल्याशिवाय राहणार नाही.
तर कर्जमाफीवरूनही उद्धव ठाकरेंनी मुख्यमंत्री फडणवीसांना टोला लगावला.
निवडणुकीच्या तोंडावर कर्जमुक्ती किंवा कर्जमाफी जाहीर केली आणि त्याच्यात सुद्धा एवढ्या अटीतटी टाकल्या होत्या की शेतकरी म्हणाला याच्यापेक्षा मी एक वेळ पाहिजे तर गळफास लावून घेतो पण तुमची कर्जमाफी नको. शेतकऱ्यांना आज मी सांगतो की एक तर आत्महत्येचा विचारही मनात आणू नका, आम्ही तुमच्या सोबत आहोत. पण मुख्यमंत्र्यांना विचारतोय की तुमची योग्य वेळ ही काय तुम्ही पंचांग बघून सांगणार आहात की कधी योग्य वेळ आहे, मुहूर्त काढून सांगणार आहेत का? शेतकऱ्याला कर्जमुक्त तर केलं पाहिजे, सरसकट कर्जमुक्तीची मागणी आम्ही शेतकऱ्यांच्या वतीने करतो आहोत आणि ती जर का सरकारने मागणी मान्य केली नाही तर शेतकऱ्यांच्या बरोबरीने शिवसेना रस्त्यावरती उतरल्याशिवाय राहणार नाही, हा इशारा सुद्धा आम्ही.